तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या नव्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर आपण आज अर्ज जो करणार आहोत तो कडबा कुट्टी मशीनसाठी कशा प्रकारे आपण अर्ज करायचा आहे. तर सर्वप्रथम आपल्याला mahadbt ID open करून घ्यायची आहे. mahadbt ID open झाल्यानंतर आपण शेतकरी ID हा आपल्याला प्रविष्ट करून घ्यायचा आहे. शेतकरी ID हा आपला प्रविष्ट करायचा आहे. त्यानंतर जर आपल्याला शेतकरी ID माहीत नसेल तर तुम्ही खाली बघा, तुमचा शेतकरी ओळख क्रमांक जाणून घेण्यासाठी येथे क्लिक करा. या ठिकाणी तुम्ही तुमचा शेतकरी ID हा जाणून घेऊ शकता. तर फार सोप्या पद्धतीने तुम्ही जाणून घेऊ शकता. फक्त क्लिक करायचं आहे, तिथं तुमचा आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर टाकून झाल्यानंतर तुम्हाला OTP येईल आणि OTP आल्यानंतर तुम्ही OTP प्रविष्ट करायचे आहे आणि तुम्ही तुमचा शेतकरी ID हा त्या ठिकाणी जाणून घेऊ शकता किंवा डाउनलोड करू शकता. तर या ठिकाणी चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करून घेऊया. तर या ठिकाणी मी माझा शेतकरी ID हा प्रविष्ट केलेला आहे. त्यानंतर OTP पाठवा या बटनावर आपण क्लिक केलेलं आहे. तर या ठिकाणी OTP हा माझ्या रजिस्टर मोबाईल नंबरला येईल, जो मी शेतकरी IDला रजिस्टर केलेला आहे. तर या ठिकाणी बघा, माझा मोबाईलवर OTP हा आलेला आहे. तर मी या ठिकाणी माझा OTP हा टाकून घेतो आहे. तर माझा OTP हा टाकून झालेला आहे. तर बघा, पुढं आपल्याला मेन पेज जे आहे ते महाडीबीटीचं मेन पेज ओपन होणार आहे. तर थोडं लोड घेते. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता की महाडीबीटीचं ते मेन पेज आहे ते ओपन या ठिकाणी झालेलं आहे. तर या ठिकाणी माझी प्रोफाईल बघा, ती 100% पूर्ण तुम्हाला झालेली दिसते. तर तुम्ही पण या ठिकाणी तुमची प्रोफाईल ही 100% पूर्ण करून घेऊ शकता. तर तुम्हाला सर्वात प्रथम खाली या पेजला स्क्रोल करायचं आहे. खाली डाऊनला आल्यानंतर तुम्ही बघा, जात श्रेणी आणि अपंगत्व या बटनावर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला बघा, तुमच्यासमोर एक असं पेज ओपन होणार आहे. तर या पेजवर तुम्ही आल्यानंतर तुम्हाला बघा, खाली जात वर्गवारी, त्यानंतर जात प्रमाणपत्र अपलोड करा आणि खाली बघा पर्सनल डिसेबिलिटी मतलब हँडिकॅप वगैरे काही आहे का, ती सर्व माहिती भरून सेव्ह करा आणि तुमचा जो प्रोफाईल आहे ती 100% ही पूर्ण होऊन जाणार आहे. तर मी या ठिकाणी सेव्ह या बटनावर क्लिक करतो आणि माझी प्रोफाईल बघा ती 100% या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. त्यानंतर आता चला करूया आपण अर्ज कसा करायचा. तर या ठिकाणी घटकासाठी अर्ज करा या बटनावर आपल्याला क्लिक करून घ्यायचे आहे. त्यानंतर या ठिकाणी बघा, कृषी यांत्रिकीकरण आणि सिंचन साधने या ठिकाणी भरपूर ऑप्शन आपल्याला दिलेले आहेत, जे महाडीबीटीच्या साईटला mahadbt पोर्टलवर गव्हर्नमेंट आपल्यासोबत योजना राबवत असते. तर आपल्याला हा अर्ज करायचा आहे तर कृषी यांत्रिकीकरण या भागामध्ये. तर या ठिकाणी ही साईट ओपन झालेली आहे. तर या ठिकाणी आपल्याला मुख्य घटक हा निवडायचा आहे. तर या ठिकाणी आपल्याला मुख्य घटक हा निवडून घ्यायचा आहे. तर पहिला घटक आपल्याला निवडायचा आहे, कृषी यंत्र अवजारांच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य, हा पहिला घटक आपण निवडलेला आहे. त्यानंतर आपल्याला हा तपशील देखील निवडून घ्यायचा आहे. तर तपशील आपण निवडूया. तर तपशीलमध्ये तुम्ही बघू शकता की खाली आपल्याला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्ही बघू शकता की या ठिकाणी बघा, खाली आपल्याला 2-3 ऑप्शन आहेत. मनुष्यचलित अवजारे आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायचे आहे तपशीलमध्ये. त्यानंतर यंत्रसामग्री, अवजारे, उपकरणे. तर या ठिकाणी आपण यंत्रसामग्री आणि उपकरणे, अवजारे या ठिकाणी आपण देखील सिलेक्ट करणार आहोत. तर या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचे आहे. या ठिकाणी पण भरपूर आपल्याला ऑप्शन दिलेले आहेत. तर आपण सिलेक्ट करणार आहोत या ठिकाणी बघा. तर या ठिकाणी आपल्याला एक ऑप्शन सिलेक्ट करायचे आहे, forage, grass, straw and residue and cutter या ऑप्शन आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचे. आणि या ठिकाणी बघा मशनीचा जो प्रकार आहे तो आपल्याला या ठिकाणी मशनीचा प्रकार आपल्याला निवडायचा आहे. तर मशनीचा प्रकार तुम्ही above 3 feet, up to 3 feet म्हणजे 3 फुटाच्या वर आणि 3 फुटाच्या खाली तुम्हाला जो आवश्यक आहे तो आपण निवडू शकतो. तर मी 3 फुटाच्या वरती हा प्रकार निवडलेला आहे. आणि या ठिकाणी बघा संमतीपत्र तुम्ही मला या ठिकाणी संमतीपत्र देखील दिलेलं आहे. तर तुम्ही संमतीपत्रावर आपल्याला क्लिक करून घ्यायचे. तुम्ही या ठिकाणी तुमच्या पद्धतीने तुम्हाला 3 फूट पाहिजे की 3 फुटाच्या खाली पाहिजे किंवा 3 फुटाच्या वरती पाहिजे, तुम्ही या पद्धतीने तुम्ही सिलेक्ट करू शकता. या ठिकाणी संमतीपत्र जे या चेकबॉक्सवर आपल्याला क्लिक करून घ्यायचे. त्यानंतर पुढे जायचे, जतन करा या बटनावर आपल्याला क्लिक करायचे. तर या ठिकाणी जतन करा या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक मेन पेज म्हटलं म्हणजे आपलं होम पेज जे आहे ते ओपन होणार आहे. तर सर्वप्रथम मी जतन करा या बटनावर आपण क्लिक करून घेऊया. तर मी या ठिकाणी जतन करा या बटनावर क्लिक केलेलं आहे. तर माझा फॉर्म हा म्हणजे ऑफलाईन हा सबमिट झालेला आहे. तर माझा फॉर्म ऑफलाईन सबमिट झाला. त्यानंतर आपण खाली यायचं आहे. खाली तुम्हाला बघा आपण जो फॉर्म भरला आहे त्या फॉर्मचा तपशील आपल्याला खाली दिसणार आहे. तर या ठिकाणी हा बघा आपला फॉर्म हा येऊन गेलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही अर्ज करू शकता. धन्यवाद मित्रांनो.